नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, उद्धव ठाकरेंनी भाजपाला दिला मोठा दणका. जाणून घेत सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे यांनी भाजपाला जोरदार धक्का दिलेला आहे. रमेश कुथे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. 2019 मध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना सोडत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आता पुन्हा ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात परतले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे नक्की ठाकरे गटाची ताकद वाढेल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. रमेश कुथे 1995 आणि 1999 असे दोन वेळा शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक जिंकले होते. त्यानंतर ते भाजपामध्ये गेले होते. त्यांच्या परतण्याने नक्कीच ठाकरे गटाची ताकद वाढेल का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.